श्रीक्षेत्र रामेश्वर महादेव मंदिर मळेगाव थडी येथे मठाधिपती कैलासानंद गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत प्रदोष पर्वकाळ संपन्न. कोपरगाव तालुक्यातील मळेगाव थडी येथील श्रीक्षेत्र रामेश्वर महादेव मंदिर मळेगाव थडी येथे मा नर्मदा कृपांकित मठाधिपती कैलासानंद गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदोष व्रत कार्यक्रम दर महिन्याला आयोजित करण्यात येत असतो. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आश्रमामध्ये प्रदोष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी हबप ज्ञानेश्वर महाराज लोणारी यांचे प्रवचन संपन्न झाले आहे. तर किसन जोरवेकर यांच्या वतीने अन्नदान माध्यमातून महाप्रसाद वाटप करण्यात आला. त्याचबरोबर कैलासानंदगिरीजी महाराज हे काशी यात्रा करून आले आहेत. त्यांच्या समवेत श्री शंभो पंचदशनाम जुना आखाडा संरक्षण मंत्री स्वामी हरिगिरीजी महाराज, सभापती स्वामी प्रेमानंदगिरीजी महाराज, अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य परमपूज्य संदीप गिरीजी महाराज यांच्या समवेत श्री क्षेत्र प्रयागराज अयोध्या त्याचबरोबर काशी या ठिकाणी यात्रा करून आले आहेत. यांची यात्रा प्रदोष व्रत दिवशी संपन्न झाली आहे आणि भगवान महादेवाच्या कृपा आशीर्वादाने या आश्रमातील व्रताचा देखील खंड पडला नाही असा हा प्रदोष व्रत आश्रमात निरंतर चालू आहे. या कार्यक्रमासाठी हबप रेखाताई गायकवाड, त्याचबरोबर पूजापाठ करण्यासाठी राजेंद्र कुलकर्णी गुरु गौरव महाराज तसेच कैलासानंदगिरीजी महाराज यांच्या मातोश्री लताताई सातपुते या देखील व मळेगाव थडी, महेगाव, रवंदा आदी ग्रामीण भागातील भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. भगवान प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या या मळेगाव नगरीमध्ये राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने, त्यांच्या कृपा आशीर्वादाने, सर्व गुरुदेवांच्या आशीर्वादाने या ठिकाणी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीने चालू केलेल्या आपल्या या प्रदोष सत्संग सोहळ्यामध्ये आज भगवंताच्या कृपेने, बाबाजींच्या कृपा आशीर्वादाने गेल्या तीन चार वर्षापासनं आपल्या या ठिकाणी प्रदोष सत्संग सोहळा, महाआरती व महाप्रसादाचं नियोजन आपल्या श्रीक्षेत्र रामेश्वर महादेव मंदिर राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज आश्रम मळेगाव थडी यामध्ये गेल्या तीन तीन वर्षापासनं न खंड पडता या ठिकाणी प्रदोष व्रत, प्रदोष सत्संग प्रवचन या ठिकाणी चालू आहे आणि खरोखर या ठिकाणी बाबाजींचा कृपा आशीर्वाद आहे. भगवान महादेव साक्षात भगवान रामेश्वराच्या या ठिकाणी वास्तव्याने पुनीत पावन झालेली ही नगरी आहे आणि या ठिकाणी हा प्रदोष सत्संग सोहळा चालू असताना हजारो भाविक भक्त या ठिकाणी सत्संग सोहळ्याचा आनंद घेतात. भग भगवंताच्या भक्तीमध्ये लीन होऊन या ठिकाणी आरतीसाठी असतील, सत्संगासाठी असतील, उपस्थित सर्व भाविक भक्त होत असतात. आणि आज या ठिकाणी आजच्या प्रदोषच्या या ठिकाणी जो काही प्रदोष आहे या प्रदोष पर्व काळावरती भगवंतानी आज या ठिकाणी जी काही सेवा करून घेतलेली आहे त्यामध्ये भगवंताच्या कृपा आशीर्वादाने, बाबाजींच्या कृपा आशीर्वादाने आज या ठिकाणी भगवंत कशा प्रकारे तीर्थयात्रा घडवत असतो आणि तीर्थयात्रा घडून या ठिकाणी त्यांचं दर्शन करून या ठिकाणी भगवंतानी त्यांच्या आशीर्वादाने गेल्या दोन तीन दिवसामध्ये ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा जन्म झालेला आहे अशा अयोध्या नगरीमध्ये भगवंताने आम्हाला जाण्याचा योग दिला. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी आपला कुंभमेळा भरतो प्रयागराज त्रिवेणी संगमावरती, त्या ठिकाणी आज माघ मास चालू आहे, माघ मेला चालू आहे, त्या ठिकाणीही दर्शनाचा व स्नानाचा योग आलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या क्षेत्रामध्ये साक्षात भगवंत विराजमान आहे काशी क्षेत्रावरती काशी विश्वनाथाचं दर्शन करून ही तीर्थयात्रा सर्व साधू संतांच्या उपस्थितीमध्ये आखाड्याचे महामंत्री स्वामी हरिगिरीजी महाराज, त्याचप्रमाणे प्रेमगिरीजी महाराज सभापती, त्याचप्रमाणे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीचे कृपापात्र शिष्य अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज गुरुदेवांसोबत, त्याचप्रमाणे संदीपगिरीजी महाराज व अनेक महाराजांच्या सोबत या ठिकाणी भगवंतांनी जी काही प्रयागराज, अयोध्या, काशी अशी त्रिवेणी संगम या ठिकाणी भगवंतांनी आमच्या प्रारब्धामध्ये दिला आणि खूप आनंद आहे. ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला विराजमान झालेले आहे त्या अयोध्या नगरीमध्ये भगवंताच्या चरणाची रज ज्या ठिकाणी लागलेली आहे, पदस्पर्श झालेला आहे, त्या नगरीमध्ये भगवंताच्या कृपा आशीर्वादाने दर्शन झाले, वास्तव्य झालं आणि या ठिकाणी भगवंताने आज या ठिकाणी प्रदोष काळामध्ये या ठिकाणी भगवंताच्या सेवेसाठी आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि या ठिकाणी भगवंतांनी जी काही सेवा दिलेली आहे ती त्यांच्या सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण केलेली आहे आणि या ठिकाणी त्यांच्याच वास्तव्याने या ठिकाणी जो काही प्रदोष सत्संग सोहळा चालू आहे तो मोठ्या उत्साहामध्ये पार पडत आहे आणि अशीच सत्संग सेवा, प्रदोष सेवा भगवंत त्यांच्या चरणी त्यांच्या आमच्याकडनं या देहाकडनं घडून घेवो असे सद्गुरुचरणी प्रार्थना करतो, भगवान रामेश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी पुढच्या आठ तारखेला मार्चमध्ये महाशिवरात्र आहे. या शिवरात्रीचंही मोठ्या आनंदामध्ये मोठ्या उत्साहामध्ये नियोजन आहे. तरी सर्वांनी त्याही महाशिवरात्रीचा आनंद घ्यायचा आहे आणि महाशिवरात्रीचा आमंत्रण देतो. आणि या ठिकाणी हा प्रदोष सत्संग सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडलेला आहे आणि या ठिकाणी झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी अर्पण करतो. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज की जय, रामेश्वर भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय.